नमस्कार. येत्या वीस तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल आपण वेगवेगळ्या दोन कंपन्यांचे सर्वे पाहिलेले आहेत. त्यामध्ये कोण विजयी होणार आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि कोणत्या युतीचा मुख्यमंत्री होणार हा अंदाज त्यावेळेला आपण पाहिलेला होता. परंतु आज आपण सकाळ या वृत्तवाहिनीच्या सर्वे विषयक जाणून घेणार आहोत. यामध्ये त्यांनी कोणाला किती जागा मिळणार आहेत याविषयक सर्वे केलेला आहे, त्याविषयक आपण जाणून घेऊया. सुरुवातीला पाहूया प्रेक्षणीय जागा म्हणजेच कोणता पक्ष किती जागा घेणार याविषयक. तर यामध्ये भाजपाला या पंच्याण्णव जागा मिळण्याची शक्यता सांगितली आहे. काँग्रेसला सदुसष्ट जागा मिळणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाला एकतीस जागा, तर शिवसेना शिंदे गटाला सत्तावीस जागा, राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार यांच्या पार्टीला अठरा जागा आणि अपक्ष हे नऊ जागांवर विजयी होतील. यामध्ये राज ठाकरे यांचा अंदाज घेतलेला नाही. तर एकूणच या पक्षांना एवढ्या जागा मिळतील असा सकाळचा अंदाज आहे. यामध्ये पाहूया प्रथम उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्र या विभागामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत. यामध्ये महायुतीसाठी दहा जागा सांगण्यात आलेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला चोवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काँग्रेस सहा, राष्ट्रवादी पाच आणि शिवसेना ठाकरे गट चार, त्यानंतर शिवसेना शिंदे गट दोन आणि राष्ट्रवादी अजित पवारांना एक जागा मिळण्याची शक्यता आहे आणि अन्य म्हणजेच अपक्ष व इतरांना तीन जागा मिळतील असा अंदाज सकाळचा आहे. हा अंदाज उत्तर महाराष्ट्र विभागाचा आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहूया. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिला चव्वेचाळीस जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला अठ्ठावीस जागा, तर इतर पक्षांसाठी तीन जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. तर पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये बी जे पी ही चौदा, राष्ट्रवादी पवार गट बावीस, शिवसेना ठाकरे गट तीन, काँग्रेसला पंधरा, तर शिवसेना शिंदे गट पाच, आणि इतर राष्ट्रवादीला आठ व अन्यांना तीन जागा मिळण्याची शक्यता येथे सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर विदर्भाविषयक, तर विदर्भामध्ये महायुतीला दहा जागा मिळणार, तर महाविकास आघाडीला चोवीस जागा मिळण्याची शक्यता सांगितली आहे. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला एक, शिवसेना शिंदे गटाला एक, अजित पवार यांच्या पार्टीला एक, तर बी जे पीला चोवीस, काँग्रेसला तीस, राष्ट्रवादीला चार अशा टोटल या जागा सांगितल्या आहेत त्या विदर्भासाठी. विदर्भ विभागासाठी येथे बी जे पीचे पारडे थोडे जास्त दिसते. त्यानंतर मराठवाडा, या मराठवाडा विभागामध्ये महायुतीसाठी एकवीस जागा जिंकण्याची शक्यता सांगितलेली आहे, तर महाविकास आघाडीला सव्वीस जागा जिंकण्याची शक्यता सांगण्यात आलेली आहे. यामध्ये बी जे पी तेरा जागा जिंकणार, तर काँग्रेस अकरा, राष्ट्रवादी सहा, शिवसेना ठाकरे गट आठ, शिवसेना शिंदे गट पाच, अजित पवारांचा गट तीन व अन्यांसाठी एक जागा जिंकण्याची शक्यता येथे सकाळ या वृत्तवाहिनीच्या अंदाजातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. यानंतर पुढील विभाग आहे कोकण. कोकण विभागामध्ये महायुतीसाठी आठ जागा जिंकण्याची शक्यता, त्यानंतर महाविकास आघाडीला चारच जागा येथे मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. त्यामध्ये बी जे पी दोन जागा जिंकणार, तर शिवसेना शिंदे गट चार जागा आणि ठाकरे गटसुद्धा येथे कोकण विभागामध्ये चार जागा जिंकण्याची शक्यता, तर राष्ट्रवादी ही दोन जागावर विजयी होणार असा अंदाज लावण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढील विभाग आहे तो म्हणजेच मुंबई विभाग. मुंबई विभागामध्ये एकूणच महायुतीला चाळीस जागा जिंकण्याची संधी आहे, तर महाविकास आघाडीला एकवीस जागा मिळतील असा सकाळचा अंदाज आहे. यामध्ये बी जे पी ही तब्बल सव्वीस जागांवर विजयी होणार असा त्यांचा अंदाज आहे, तर काँग्रेसला येथे फक्त पाच जागा मिळणार आहेत. राष्ट्रवादी ही चार जागांवरच समाधानी होणार आणि शिवसेना ठाकरे गटाला अकरा तर शिंदे गटाला दहा जागा, अजित पवार यांना दोन जागा मिळू शकतात, तर इतर अन्य पक्षांसाठी येथे तीन जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे.
विभागांमध्ये पाहिले असता असे दिसून येते की येथे महायुतीचे पारडे थोडेसे जड वाटते, परंतु काट्याची टक्कर होणार आहे आणि यामध्ये शेवटला म्हणजेच तेवीस तारखेच्या नंतरच समजणार आहे की नक्की कोण आघाडी घेत आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ह्या चोवीस जागा मिळणार आणि महायुतीला फक्त दहाच जागा मिळणार. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुतीने थोडी मजल मारलेली आहे. महायुतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बेचाळीस तर महाविकास आघाडीला अठ्ठावीसच जागा मिळणार आहेत. तर दुसरीकडे विदर्भामध्ये दहा जागा महायुतीसाठी विजयी ठरणार, तर चोवीस जागा महाविकास आघाडीसाठी विजयी ठरणार. यामध्ये विदर्भामध्ये महाविकास आघाडी ही पुढे आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये तिला एकवीस जागा जिंकण्याची चान्स आहे, तर महाविकास आघाडीला सव्वीस. तर यामध्ये मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी ही थोडीशी पुढे आहे. त्यानंतर कोकण, कोकणमध्ये महायुतीला आठ तर महाविकास आघाडीला चारच जागा मिळणार. यामध्ये महायुती थोडी पुढे आहे कोकणामध्ये. त्यानंतर मुंबई हा शेवटचा विभाग आणि या विभागात एकूणच चाळीस जागा ह्या महायुतीला मिळू शकतात असा अंदाज सकाळ वृत्तवाहिनीने लावलेला आहे. तर महाविकास आघाडीला एकवीस जागा मिळण्याची शक्यता या अंदाजामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहूया, हा होता वृत्तवाहिनी सकाळ यांचा सर्वेचा अंदाज. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.